तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर आज आपण पफची बाई डिझाईन करणार आहोत हे बघा ह्याला पट्टी मी छोटी करणार आहे गेल्या वेळीच्या व्हिडिओ मध्ये आपण पट्टी मोठी होती ही आता ही एक इंचाची पट्टी ठेवणार आहे आपण आपण जशी बाई काढतो तशीच मी ही बघा काढून घेतली आहे चौथी छातीची आहे हे बघा चौतीस साडेआठ इथून तीन इंचावर मार्किंग केली आहे मुंडा आणि आपण सेफ देतो तसं सेप देऊन घेतलंय तर ही एवढी आधी कटिंग करून घ्यायची हे पुढचं कटिंग आपण नंतर करायचं पुढच्या भागाच आता आपण आधी हे अस्तरवर कटिंग करूया हे बघा मी अस्तर घेतलंय तिथून चार इंच मार्किंग करून घ्यायची आधी पुढे हे साठी ठेवायचे आपण आता मी हे बघा एक इंच मार्किंग करून घेतलीये ही एक इंच मार्किंग आहे त्याआधी कटिंग करून टाकायचं हे ठेवून द्यायचंय हे बघा अशी ठेवून ही चार घडी आहे आधी मार्किंग करून घ्यायचंय आता पण इथून दीड इंच वरती मार्किंग करायची आहे इकडून पण दीड इंच स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आणि डायरेक्ट इथपर्यंत सेप द्यायचंय आता हे कटिंग करून घ्यायचंय हे बाजूला ठेवून द्यायचंय पट्टी इथे आपण ठेवली आहे वरती एक इंच मार्किंग सोडलंय किंवा असं ठेवून वरती एक इंच अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच मार्किंग ठेवायचं आपलं शिलाईमध्ये जाणार म्हणून म्हणजे ही दोन इंचाची पट्टी काढून घ्यायची ही पट्टी ना दोन इंचाची काढायची हे बघ आपली ही पा... कटिंग करून झालंय असतर आपलं आता आपण कपड्यावर कटिंग करायचंय हे बघा आपण कटिंग करून झालंय हे एक्स्ट्रा कटिंग केलंय मी थोडं हे बघा पूर्ण आधी शिलाई मारून घ्यायची आहे एक्स्ट्राचं आहे ते आधी कटिंग करून घ्यायचं आता आपण हे मार्किंग केलं तिथे आधी कटिंग करून घ्यायचं असं कट द्यायचे पाय मार्किंग पण करून घ्यायचं असं हे बघा मी मार्किंग करून घेतलंय आता आपण इथे कट पण दिलेत आता आपण इकडून चुन्या पाडून आहेत तुम्हाला प्लेटी पाहिजे तर तुम्ही प्लेटी पण पाडून घेऊ पाडू शकता बघा सहा धागा आहे इकडून पण तसंच करायचंय तर इकडून पण आपण तसंच करून घ्यायचंय शिलाई मारून घ्यायची आधी आता हे आपल्याला थोडं जास्त वाटतंय तर आपण थोडं अजून थोडं खेचून घ्यायचं बघा याचा मध्य काढायचा आधी मार्किंग करून घ्यायची आता आपण याला पट्टी लावणार ती आधी करून घेऊया हे बघा ही सरळ बाजू आहे ही हे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं याचा पण मद्य काढायचा आता दाब शिलाई द्यायची आहे बघा आता आपल्याला हे चेक करायचं आधी बघा ही उलटी बाजू आहे ती बरोबर आपल्याला ह्याचा मध्य आहे ना तिकडे ठेवून ठेवायची अशी आणि चेक करायचंय चे। हे बघा बरोबर आहे त्याची अशी शिलाई मारून घ्यायची आहे हे बघा आता दाब शिलाई मारून घेतली आहे आता आपण सरळ करायचं असं आणि अशी शिलाई मारून घ्यायची आहे पहिली बघा आपण दोन्ही साईड शिलाई मारून घेतली आहे आता मी ही वेगळ्या पद्धतीने पट्टी जॉईन करणार आहे आता आपण हे पाठच्या साईडनी आहे बघा ही पाठची बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे ही अशी पाचच्या बाजूला सरळ बाजू ठेवायची अशी आणि अशी पूर्ण शिलाई मारून घ्यायची याचा थोडा मध्य बघा मागे आलाय थोडी ते एक चुनी करून घ्यायची आहे बघा आता ही पलटी करायची अशी आधी दाब शिलाई देऊया आता ही अशी पलटी मारायची आहे बरोबर या शिलाईवरच ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे हे बघा आपली आपण चुन्या पाडल्या चुन्या द्या प्लेटीन आहे का घातले तरी पण हे बघा याचं पफ वगैरे बघा किती मस्त आलंय आता ही तुम्हाला मी जॉईन करून दाखवते ही ड्रेसची आहे ह्याची उंची पण बघा किती कमी आहे आणि बघा पट्टी पण ही आपण छोटी दिलेली आहे आणि याचे पण किती व्यवस्थित आले बघा जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका